नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती आज देशभरात मोठ्या उत्साहात साजरी करत आहेत व विविध उपक्रम घेऊन साजरी करून अभिवादन करण्यात आलं. त्या निमित्तानं Parbhani शहरातही सह्याद्री फाउंडेशन Parbhani यांच्या वतीनं सामाजिक न्याय रॅली 2025 काढून महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्यास अभिवादन करून रॅलीचा समारोप करण्यात आला. ही सामाजिक न्याय रॅली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा जिल्हाधिकारी कार्यालय येथून सुरुवात होऊन विसावा कॉर्नर, नारायण चाळ, स्टेडियम कॉम्प्लेक्स मार्गे राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्यापर्यंत काढण्यात आली. या सामाजिक न्याय रॅलीमध्ये संविधानप्रेमी, आंबेडकर प्रेमी बांधव व महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. तर आजच्या सामाजिक न्याय रॅलीचे आयोजन सह्याद्री फाउंडेशनचे अध्यक्ष पॅंथर सुधीर साळवे यांनी केले.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. जसं की आपण पाहतो महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले आणि जसं की रमाबाई, जसा यांचा लढा घरामधून सुरू झाला, त्यांनी आपल्या पतीला पूर्णपणे साथ दिली म्हणून ते चळवळीमध्ये यशस्वी झाले. तसंच सह्याद्रीच्या वाघाला माझी पूर्ण साथ आहे. त्यांनी समाजाचं काम पूर्ण मनापासून करावं आणि समाजाला त्यांची खूप गरज आहे आणि त्यांनी या चळवळीमध्ये माझी खूप साथ आहे त्यांना आणि त्यांना यश मिळावं हीच बुद्धाचरणी माझी प्रार्थना आहे. जय.
Parbhani जिल्हा आंबेडकर चळवळीच्या वतीने व माझ्या सह्याद्री फाउंडेशन मित्र परिवारातर्फे या भारताचे खरे राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले बाबासाहेबांचे गुरु यांच्या जयंती दिनी आम्ही सामाजिक न्याय रॅलीचं आयोजन केलं होतं. या सामाजिक न्याय रॅली आयोजनाचा एकच हेतू होता की या भारत देशामध्ये जेवढे काय येणारे सण उत्सव आहेत ते शांततेत पार पाडावे आणि आपल्या ज्या Parbhaniमध्ये जिल्हा प्रशासन आहे, पोलीस प्रशासन आहे, ज्यांनी आमचा आंबेडकर चळवळीतला बंधू, आमच्या आंबेडकर चळवळीतला नेता शहीद लोकनेते विजय वाघोळे साहेब व संविधान रक्षक शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांचा जो निर्घृण खून केला, यांची जी हत्या केली, त्यांचा न्याय आम्हाला आतापर्यंत मिळाला नाही. त्या मनातली भावना याचा कुठेतरी मनातल्या भावनेचा उद्रेक आता होताना दिसत आहे. लवकरच या जातीवादी प्रशासनाने आंबेडकरी समाजाला न्याय द्यावा, अन्यथा हे भीमसैनिक सावित्रीच्या लेकी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता या जातीवाद्याचे मनुवाद्याच्या नरड्याचा घोटका धरल्याशिवाय राहणार नाही.
प्रतिनिधी बालाजी कांबळे, DNA Marathi, Parbhani.